ही बघू शकता, मस्त असे गरमागरम कांदा भजी किंवा खेकडा भजी बघू शकता. खायला खरंच खूप मस्त झालेले आहेत. आता खूप पाऊस पडतोय आमच्या इकडे, म्हणून मी कांदा भजी बनवले होते. तुम्ही पण नक्की ट्राय करा. जे घरी साहित्य आहे ना, त्याच साहित्यापासून ही भजी तयार होतात. तुम्ही पण नक्की ट्राय करा. आता इथे बघा, मी 7-8 कांदे घेतले आहेत. हे कांदे मिडियम साईजचे आहेत. जर तुमच्याकडे मोठे असतील तर तुम्ही कमी सुद्धा घेऊ शकता किंवा जास्त पण घेऊ शकता. तर आता हे कांदे खूपच तिखट होते म्हणून मी थोडा वेळ पाण्यामध्ये ठेवले. पाण्यामध्ये ठेवल्यामुळे काय होते, आपले नाकात डोळ्यात पाणी नाही येणार, म्हणून हे थोडा वेळ मी पाण्यामध्ये ठेवले होते. तर हे कांद्याचं ना पूर्ण वरचा भाग आपल्याला काढून घ्यायचा आहे, म्हणजे कांदे छान स्लाइस करता असे मोकळे मोकळे होतात आणि त्याचे लच्छे निघतात. तुम्ही बघू शकता. आणि कांदा भजीची रेसिपी खरंच खूप मस्त झाले होते, तुम्ही नक्की ट्राय करा. रेसिपी कशी वाटली मला नक्की सांगा. आता कांदे आपण छान पातळ स्लाइसमध्ये कापून घेणार आहोत. आणि Pratibha kitchenला नक्की फॉलो करा, लाईक करा, शेअर करा आणि माझं यूट्यूबवर सुद्धा चॅनल आहे, तिथं पण तुम्ही नक्की सबस्क्राईब करा. आता हे बघू शकता, आपले कांदे पण छान बारीक स्लाइस करून झालेले आहेत. याच्यामध्ये आपण थोडंसं मीठ टाकणार आहोत, कारण मीठ टाकल्यामुळे छान असे कांदे पाणी सोडतात. त्याच कांद्याच्या पाण्यामध्येच आपल्याला बेसन पीठ टाकून छान व्यवस्थित भजे बनवायचे आहेत. दुसरं पाणी आपल्याला वापरायचं नाहीये. आता बघू शकता, अर्धा तास झालेला आहे. आता आमची लाईट पण गेली होती, म्हणून त्याच्यामुळे मी टॉर्च लावून भजी बनवत आहे. हे बघू शकता तुम्ही, खरंच आता मस्त हे पाणी सोडलेलं आहे आणि कांदे पण असे खूप छान असे मोकळे मोकळे पण झालेले आहेत आणि लच्छे पण कांद्याचे खूप छान निघाले आहेत. आता याच्यामध्ये मी थोड्याशा मिरच्या टाकणार आहे. जर तुम्हाला मिरची आवडत नसेल तर नका टाकू तुम्ही. आता याच्यामध्येच मी थोडेसे धने पण टाकणार आहे. अख्खे धने टाकत आहे. मला असे कांदा भजी खाताना दाताखाली जे धने येतात ना, ते खूप मस्त फ्लेवर आवडतो मला, म्हणून मी टाकत आहे. जर तुम्हाला आवडत असेल तर नाही टाकलं तरी चालेल. त्याच्यामध्येच मी थोडंसं लाल तिखट टाकलं आहे, अर्धा चमच, आणि थोडीशी हळद पण टाकली आहे. आणि आता ह्याच्यामध्येच आपल्याला कोथिंबीर पण टाकायची आहे. आणि ह्याच्यामध्ये 1.5 चमचा मी तांदळाचं पीठ टाकलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण बेसन टाकणार आहोत. लागलं तसंच बेसन टाकायचं, म्हणजे सगळं सगळं एकदाच टाकायचं नाही, थोडं थोडं करून टाकायचं आहे. बेसन पहिल्यांदा चाळून घ्यायचं आणि मगच वापरायचं, म्हणजे त्याच्यामध्ये लम्स नाही होणार आणि भजी आपले छान होतात. तुम्ही बघू शकता, आता हे बेसन वगैरे टाकून सगळं मिक्स करून घेतलं आहे. तर इथं मला 0.75 कप बेसन लागलं आहे आणि तेल पण आपलं छान गरम झालेलं आहे. हे बघू शकता, 0.75 कप बेसन लागलं आहे. आणि तेल आपल्याला जास्त कडकडीत गरम करायचं नाहीये आणि जास्त मीडियम म्हणजे थंड पण ठेवायचं नाहीये. जर तेल जास्त थंड म्हणजे थोडंसं गरम झालं तर भजी तेलकट होतात आणि तेल जर जास्तच कडकडीत तुम्ही ठेवलं ना तर भजी आतून नरमच म्हणजे कच्चे राहतील आणि नरम पण होतील. तर आपल्याला तेल ना असं थोडंसं जास्त गरम करायचं आहे. मीडियम तेल आपल्याला गरम करायचं आहे. सॉरी हा. तर आता भजे बघू शकता, मस्त असे भजे मी थोडे थोडे करून तेलात टाकले आहेत. तर आपल्याला आता भजी मस्त असे तेलात तळून घ्यायचे आहेत.
आणि जास्त फुल गॅस करायचा नाही, गॅस मिडियमच ठेवायचा, म्हणजे भजी आपली छान कुरकुरीत होतात आणि आतून सुद्धा छान तळली जातात. आता ह्याच्यामध्ये 2-3 मिरच्या पण टाकूया आणि मिरच्या पण छान तळून घेऊया. मिरच्या थोडंसं दमाने तळवा, म्हणजे काय होतात बऱ्याचदा मिरच्या तेलात तळतोयच ना त्या अंगावर उडतात किंवा डोळ्यात पण जाऊ शकतात, म्हणून थोडंसं सांभाळूनच करा. आता हे भजी छान तळलेले आहेत. आता आपण एका प्लेटीत काढून घेऊया. हे बघू शकता, ह्या पद्धतीने आपलं भजी काढून घ्यायचे आहेत, म्हणजे तेल जास्त भज्यामध्ये राहत नाही आणि तेलकट पण भजी होत नाहीत. आणि जास्त वेळ भजी कधीच तळवायचे नाहीत. अशाच कलरमध्ये आले की भजी तळून घ्यायचे आहेत. म्हणजे जास्त तळवले ना कांद्याचा कडवटपणा ना त्या भज्यामध्ये उतरतो आणि खूपच भजी ना कडू कडू लागतात, मग त्याच्यामुळे जास्त नका तळू. याच पद्धतीने करा भजी, मस्त होतात आणि खायला पण खूप छान लागतात. रेसिपी तर खूपच सोपी आहे, बघू शकता, आणि खूपच क्रंची झाले होते आणि बराच वेळ क्रंची राहतात ही कांदा भजी. तुम्ही नक्की ट्राय करा. रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. Okay, bye.